नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर सौ सविता उर्फ प्रतिभा पोतदार यांनी लिहिलेली एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे भगवंताची मिठी. ऐकूया तर, भगवंताची मिठी. भगवंताच्या मिठीची घेऊन पहा अनुभूती, निस्वार्थ भावनेने फक्त करा प्रत्येक कृती, निस्वार्थ भावनेने फक्त करा प्रत्येक कृती. मन मोठं करून जरा करा मनापासून स्तुती, स्वतःहून येईल भगवंत करेल अपार प्रीती, स्वतःहून येईल भगवंत करेल अपार प्रीती. आनंदाचे कारण व्हा, नेहमी हसत राहा, क्षणोक्षणी भेटेल भगवंत नक्की पहा, क्षणोक्षणी भेटेल भगवंत नक्की पहा. ध्यानी मनी चित्ती तोच तुम्हा दिसेल, ध्यानी मनी चित्ती तोच तुम्हा दिसेल, स्वतःहून मारून मिठी भगवंतही हसेल, स्वतःहून मारून मिठी भगवंतही हसेल. कवयित्री आहेत सौ सविता उर्फ प्रतिभा पोतदार आणि सादर करती आरती गुप्ते. धन्यवाद.